संजय शिरसाटांच्या मुलीनं मतदार यादीमधले घोळ केल्याचा आरोप अंबादास दानवेंनी केलेला आहे. Harshada Shirsat यांनी मुदत संपल्यानंतर यादीमध्ये नाव समाविष्ट केला असा दावा अंबादास दानवेंनी केलाय. तर 31 जुलैला ही शेवटची तारीख होती आणि हर्षदांनी 26 ऑक्टोबरला अर्ज केल्याचं समोर आलंय. आता या प्रकरणावर दानवे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे, चौकशीचे आदेश दिलेले आहेत.
हे पहा, निवडणूक आयोग थोटांडे, माझ्याकडे आता एक पुरावा आहे. संजय शिरसाटांच्या मुलीचं नाव मतदार यादी डिक्लेअर होण्यानंतर त्यात सहभागी करून घेण्यासाठीचा अर्ज आहे त्याच्या मुलीचा. मी कलेक्टरांना हे पाठवलेलं आहे. कलेक्टर म्हणे मी चेक करतो, परंतु एका व्यक्तीनं अर्ज केलेला आहे. या अर्जामध्ये म्हणजे खऱ्या अर्थानं निवडणूक आयोग कशा पद्धतीनं काम करतं याचं एक उदाहरण आहे आपल्यासमोर.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.